वाटायचे. म्हणूनच मुलं त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणायचे. बाल बालदिन हा केवळ एक सण नाही, तर तो मुलांच्या निष्पापतेचा, निराकस निरागसतेचा आणि आनंदाचा उत्सव आहे.
नाही नाही तीनच आहे. गाईचे पण तीनच आहे वाटतं, म्हणून चार म्हटलं.
या दिवशी शाळांमध्ये विविध कार्यक्रम, स्पर्धा, खेळ आणि गाणी यांचे आयोजन केले जाते आणि शिक्षक शिक्षक पालक मुलांना प्रोत्साहन देतात आणि त्यांचा दिवस खास बनवतात.
सहाच पाहिजे. एक पाच ते आठ आणि नऊ ते बारा.
या दिवशी आपल्या नेहरूचा एक संदेश लक्षात ठेवावा लागतो. आजचे मुले उद्याचे नागरिक आहेत. त्यामुळे प्रत्येक मुलाला शिक्षण, प्रेम आणि सुरक्षित वातावरण मिळणे आवश्यक आहे. बालदिन आपल्याला हे स्मरण करून देतो की प्रत्येक बालकात एक नवीन नवीन भारत उभा राहण्याची ताकद दडलेली आहे.
एकच पाहिजे. नाही, सहा सहाच लागते, तीनच आहे तिथे.
शेवटी आपण सर्वांनी ठ ठरवावे की आपल्या आजूबाजूच्या बाजूच्या प्रत्येक मुला बालपण आनंदी आणि सुरक्षित होईल, कारण जिथे बालक हसतात तिथेच खरे भारताचे भविष्य उजळते.
तीन
धन्यवाद.